हॅलो, नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं माझ्या लाईव्हवरती. नमस्कार ताई, भाग्यश्री ताई नमस्ते, श्री स्वामी समर्थ. नमस्कार ताई, स्वागत आहे आपलं ज्ञानदीप ताई. कोकण दादा नमस्कार, like done, thank you so much ताई. हॅलो नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं. झालं का जेवण? पिल्लू झोपलं ताई. <laughs> पिल्लू झोपलं. जेवण झालं का ताई? हो ताई, झालं माझं जेवण. आपलं झालं का ताई जेवण? हो, जेवण झालं माझं. हो का ताई, झालं का आपलं जेवण? ओके.
भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा ताई. हो ताई, आपल्याला पण भोगी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. पिल्लूचं नाव काय आहे? पिल्लूचं नाव आहे रुद्र. गोल गोल फिरत आहे ताई. ते थोडा फोन आहे मला एक, त्याच्यामुळं फोन येतोय मला. तुम्हाला पण ताई भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you ताई लाईव्हला आल्याबद्दल. Thank you so much. कसं सांगू तुला मी राणी. रुद्र छान नाव आहे. हो ताई, ते त्याच्या मामाने ठेवलेलं आहे. मामाने आणि आजीने ठेवले कुणाल. अरे वा, खूप छान ताई. हो का ते भावाच्या मुलाचं नाव आहे का रुद्र? ओके. नमस्कार दादा, स्वागत आहे आपलं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जयशंकर. 2 नंबरला आलेले आहे दादा. पिलू हाय. पिलू झोपला. पिलूची मम्मी आहे ते. पिलू झोपला. कसं सांगू तुला मी राणी. नयनताई, श्री स्वामी समर्थ, जयशंकर.
नयनताई भागवताचं जेवण झालंय का? हो हो दादा, हो हो दादा, माझं झालं. काय नुसतं गाणे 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 म्हणता बाबा. झालं का जेवण? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. कोण कहते हैं कुठले लट काय लुटू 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 लुटू. कानातले बघ लुटू लुटू हलतय. डान्स करताय डान्स. दादाला बरोबर समजलं ते कानातले डान्स करताय डान्स. काय सांगू तुला मी राणी. झालं का जेवण? जय शंकर, जय हरी विठ्ठल. बघा ना ताई कसे करतात दादा, कसे हसता किती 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 किती. बोला. लुटू लुटू जय हो लुटू लुटू बाबा. मैं तो तुझे एक भी पल भूल न पाऊं, जाने वफा पास दौड़ते आऊं. श्री कृष्ण गोविंद सांगू तुला मी राणी.
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much दादा. श्री स्वामी समर्थ.